सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरूचा लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार. सुबोध भावे प्रार्थना बेहेरेसह बेटर हाफच्या लव्ह स्टोरीत दिसणार. अभिनेता संतोष जुवेकरला ट्रोलिंग संदर्भात विकी कौशलचा सल्ला. त्यांचा इतका विचार करू नकोस, तू माणूस कसा आहेस हे जवळच्यांना माहीत आहे, विकी कौशलचं वक्तव्य. दाक्षिणात्य चित्रपट निर्माते एस एस राजामौलींकडून अभिनेत्री जेनेलिया डिसोजाचं कौतुक. जेनेलियाच्या आगामी ज्युनियरच्या प्री इव्हेंटला दोघे आमने सामने. सरदारजी तीनच्या वादानंतर पहिल्यांदाच पंजाबमध्ये पोहोचला अभिनेता. गायक दिलजीत दोसांझ अमृतसर विमानतळावर जोरदार स्वागत. चाहत्यांनी शुभेच्छा देत काढले सेल्फी. स्टंटमन राजूच्या अपघाती मृत्यूसंदर्भात ऑल इंडिया सिने वर्कर्स संघटनेचे सवाल. राष्ट्रीय सुरक्षा कायद्यासंदर्भात कामगार मंत्र्यांची भेट घेणार.